नमस्कार, मी sanjay mane, योग प्रचारक आणि योग प्रसारक. आज मी इथं आपल्यासमोर प्राणायाम आणि योगासन यांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेलो आहोत. मंडळी हो, मी माझ्या मागील व्हिडिओमध्ये हे आपल्याला सांगितलेलं होतं, मी योगऋषी योगगुरू श्री स्वामी रामदेवजी महाराज यांचे काही पुस्तकं वाचून व त्यांचे प्राणायाम योगासनाचे कार्यक्रम पाहून व इतर काही साहित्य वाचून जे मी आत्मसात केलं आणि त्यानुसार मी नियमित प्राणायाम आणि योगासनं करू लागलो. आणि ह्या प्राणायाम आणि योगासनाच्या माध्यमातून आज माझ्या वयाच्या साठाव्या वर्षी जवळजवळ पाच ते सहा प्रकारचे आजार माझे नाहीसे झालेले आहेत. गेली अठरा वर्षे झाले रोज मी दीड ते दोन तास हा प्राणायाम रोज मी करतो आहे आणि या प्राणायामाच्या माध्यमातून मी हे सर्व आजार नाहीसे केलेले आहेत. दुस आनंदाची गोष्ट एवढीच की हे प्राणायाम मी करत असताना माझी आई ही पाहून अनुलोम विलोम करू लागली. हा हा प्राणायाम केल्यामुळं आईचा पूर्णपणे आता चष्मा पूर्णपणे गेलेला आहे. आता विदाऊट चष्म्याचं आज ते धान्य नीट करते आहे, तांदूळ नीट करते आहे. आज आईचं वय पंच्याहत्तर आहे. इतकं सुंदर असं त्या आमच्या आईंना दिसायला लागलेलं आहे. आणि दुसरी एक आनंदाची गोष्ट, माझी बहीण हुपरीमध्ये राहते. त्या बहिणीला माझ्या दम्याचा त्रास होता दम्याचा त्रास होता चालताना दम लागायचा, धाप लागायची, बोलताना देखील जीव उस्मागास्मा व्हायचा. डॉक्टरने पंप दिलेला होता. रोज एक गोळी दोन गोळी टाकले टाकून ती ओढल्याशिवाय तिला चैन पडत नव्हता. भयानक त्रास होत होता. आणि तिला अनेक वेळा मी सांगत होतो की प्राणायाम करा, yoga करा, हे करा, पण कोण लक्ष देत नव्हतं. पण तिनं शेवटी मनावर घेतलं आणि आता दोन तीन महिने झाले ती प्राणायाम आणि योग करतो करते आहे. आणि परवाच मी तिनं मला सांगितलं की आज जसा प्राणायाम करू लागलो आहे, आता एक महिना झालं मी कुठल्याही प्रकारची एक गोळी देखील ह्या पंपामध्ये टाकून अशी ओढलेली नाही. पूर्णपणे माझे पंप पूर्णपणे नाहीसा झालेला आहे. आणि आता चालताना कुठल्याही प्रकारची मला धाप लागत नाही, बोलताना दम लागत नाही, चालताना किंवा बोलताना कुठल्याही प्रकारचा मला आता प्रॉब्लेम नाही. आता मी निरोगी आहे, आनंदी आहे म्हणून सांगितलं. आणि बोलताना जी जे उष्माघासमा व्हायचा तोही आता होत नाही. हे रोज yoga प्राणायाम, कपालभाती आणि आलोम विलोम आणि इतर काही योगासनं मी करतो आहे. तिनं अशा पद्धतीनं ती बातमी आल्यानंतर मला खरोखर आनंद झाला. आता म्हणून मला सर्व जनतेला आव्हान करायचं आहे, आपण मी आपण हे नियमित प्राणायाम आणि योगासनं हे केले पाहिजेत. मृत्यू हा प्रत्येकाला येणार आहे, एक ना एक दिवस आपण मरणार आहे.
आता आकस्मिक मृत्यू, आता नैसर्गिक जो आकस्मिक मृत्यू जो काय आपला हातपाय तुटला, गा ॲक्सिडेंट झाला, कुठं काय झाला, तो भाग वेगळा, आपण दवाखान्याला जायलाच पाहिजे. पण प्राणायाम योगासनाच्या माध्यमातून जे आपण काही दिवस आपला जे मृत्यू आहे तो काही दिवस आपण ढकलू शकतो, आपण आपलं आयुष्य थोडं वाढवू शकतो ह्या आजारमुक्त होऊ नये प्राणायामाच्या माध्यमातून. म्हणून नियमित प्रत्येकाने प्राणायाम आणि ही योगासनं ही केली पाहिजेत. आता मी जे चार प्राणायाम करतो आहे ते चार प्राणायाम योगऋषी स्वामी रामदेवजी महाराजांचे खूप प्राणायाम आहेत, मग फक्त मी चार प्राणायाम गेली अठरा वर्षे हो करत आहे आणि ह्या चार प्राणा प्राणायामाच्या माध्यमातून माझे चार ही सहाही प्रकारचे आजार नाहीसे झालेले आहेत. आणि ते प्राणायाम कोणते आहेत ते मी आता एक आपल्याला एक सुंदरशा एका गीतामध्ये मी आता हे आपल्याला करून दाखवित आहे.
तर मंडळी हो, मी अशा पद्धतीनं नियमित असा हा दीड ते दोन तास हा प्राणायाम, कपालभाती, अनुलोम विलोम व इतर काही मी आसनं करीत आहे. त्यामुळे माझे सर्व हे आजार माझे नाहीसे झालेले आहेत. तर मला सर्व आपल्या जनतेला आवाहन करायचं आहे, आपल्याला अनेक प्रकारचे आजार असतील, अनेक प्रकारच्या समस्या असतील, तर आपण नियमित हा प्राणायाम आणि योगासन हे केली पाहिजेत. आणि आपल्याला हा जर प्राणायाम करण्याची जर इच्छा होत असेल तर नियमित रो रोज पहाटे सकाळी पाच ते साडेसात या वेळेत आणि त्यानंतर पुन्हा प्रसारण रात्री आठ ते साडेआठ या वेळेत. त्याचबरोबर रोज सकाळी आठ वाजता इंडिया टी व्ही या चॅनेलवरून योग ऋषी योगगुरू श्री स्वामी रामदेवजी महाराज यांचे प्राणायाम आणि योगासनाचे कार्यक्रम जरूर पहा आणि आपल्या जवळच्या योग वर्गाला भेट द्या. योगगुरू, योगशिक्षक, योगतज्ञ यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या देखरेखीखालीच हा प्राणायाम आणि योगासने शिकून घ्या आणि नियमित रोज एक तासभर तरी प्राणायाम यो योगासने करून आजारमुक्त, रोगमुक्त होऊन सुखी राहा, समृद्धी राहा आणि आनंदी राहा. कारण आपण जर सुखी, समाधानी, आनंदी राहिलात, आजारमुक्त राहिलात तर चांगल्या प्रकारे आपण कामधंदा करू शकाल, चांगल्या प्रकारे बिझनेस करू शकाल. जे काय नोकरी असेल, जे काय कारखानदारी असेल, जे काय बिझनेस कराल, त्यातून जे उत्पन्न आपल्याला मिळणार आहे, त्यातून जे जिलेबी जे काय असेल ते रिबेट म्हणा, टॅक्सच्या रूपाने जे पैसा मिळणार आहे तो सरकारला मिळणार आहे. मग त्यासाठी आपल्याला देश महान बनवायचा असेल तर आपल्याला आपल्या त तन तब्येतीपासून आपल्या आजारमुक्त होऊन आपल्याला नियमित प्राणायाम करून हे आपल्याला तंदुरुस्त राहायला पाहिजे. आणि तरच आपण हे आपला आपण आपले संपूर्ण घर सुखी समाधानी करू आणि भारतही आपण महा जगामध्ये महासत्ता आपण बनवू शकतो. तर मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला कसा काय वाटला, आवडला तर असे आणखीन नवीन नवीन व्हिडिओ माझे पाहण्यासाठी आपल्या माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.